नमस्कार, Aarus cooking and creation आपलं स्वागत आहे. kaleji फ्राय तर आपण पाहिली, आता आज kaleji masala पाहूया. चला तर झटपट रेसिपीकडे वळूया. त्यासाठी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली ही kaleji घेतलेली आहे. त्याचे असे छोटे पीस कट करून घेतलेत. इथे तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत आणि इथे एक टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घेणार आहोत. दोन चमचे म्हणजे दोन पळी आपण तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की आता त्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा घालूया. हा कांदा छान गोल्डन कलरवर परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये आता आपण हिरवी मिरची घालूया. ही हिरवी मिरची देखील अशी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. आता यामध्ये घालूया बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. आता हा टोमॅटो देखील या कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. आता एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि तीही परतून घेऊया. आता यामध्ये पावडर मसाले घालूया. सगळ्यात आधी आपण घालणार आहोत घरगुती मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला. कोणताही चिकन मसाला वापरू शकता आणि जर नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल. हे पावडर मसाले छान परतून घ्यायचे आणि त्यामध्ये धुतलेली kaleji ॲड करायची आहे. या मसाल्यामध्ये ही kaleji छान परतून घ्यायची आहे, म्हणजे kaleji व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट होते आणि कलेजीला छान फ्लेवर येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये दोन चमचे दही घालायचे. गॅस बंद करायचा आणि हे दही मिक्स करून घ्यायचे. दही मिक्स करून झालं की एक दोन मिनटं गॅस बंदच ठेवायचा आणि त्यानंतर पुन्हा चालू करायचा आहे. आता यामध्ये दह्याच्या वाटीमध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं होतं मी, तेच पाणी विसळून यात घातलेलं आहे. आता झाकण ठेवून ही kaleji आपण दहा ते पंधरा मिनटं छान शिजू देणार आहोत.
तर आपली kaleji masala तयार आहे. ही kaleji masala आणि यासोबत गरम गरम भाकरी हे एक बेस्टच कॉम्बिनेशन आहे. kaleji masala या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आता पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.